सर्दी खोकला कफ झाला असेल तर ही आलेपाक वडी अगदी घरच्या घरी बनवली मी, बघू शकता काय मस्त झाली, अगदी टेस्टी आहे, म्हणजे बद्दल तिखट आणि गोड अशी आहे आणि बनवायला सोपी आहे, अगदी प्रमाण योग्य आहे. तर रेसिपी पूर्ण पहा. नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. मी घेऊन आले आहे आज मस्त अशी, आता हिवाळ्याचा दिवस आहेत आणि आपल्याला सगळ्यांना सर्दी खोकला कफ होतो. रामबाण उपाय बोलतात ना, घरगुती उपायापैकी एक उपाय आहे आलेपाकाची वडी. आणि ती बनवताना ती तिखट होऊ नये, जास्त जास्त गोड होऊ नये, अशी चिकचिक होऊ नये, परफेक्ट कशी बनावी यासाठी अगदी छोट्या छोट्या टिप्स आहेत. तर रेसिपी पूर्ण पहा, नक्की आवडेल. आणि महत्त्वाची ही काय आहे उपाय, घरगुती एक उपायपैकी एक आहे, तर नक्की ट्राय करा, घरच्या घरी बनवा. पाक वडी बनवण्यासाठी इथे आपण पाहतोय, मी वाटी इथे डिशमध्ये बघू शकता पाव किलो अद्रकचे काप घेतलेले आहेत. म्हणजे हे स्वच्छ धुवून त्याला म्हणजे माती असते लावलेली, तर पाण्यामध्ये भिजत घालायची, म्हणजे माती निघून जाते. त्यानंतर काय करायचं, वरचं साल काढायचं आणि असं क्लीन करून घ्यायचं. आणि घेताना काय करायचं, जे म्हणजे असं म्हणजे आता ताजं ताजं असतं ते वालं घ्यायचं, जास्त कडकवालं म्हणजे जुनाट असं बघून घ्यायचं नाही, जे म्हणतात कवळं कवळंवालं असं अद्रकचं पीस बघून घ्यायचे. म्हणजे त्याने काय होतं, ते जास्त तिखट नसतं. हे अद्रक घेताना म्हणजे अद्रक वडी जास्त तिखट लागत नाही, यासाठी काय करायचं, असं बघून नाजूकवालं कोवळं कोवळंवालं अद्रक घ्यायचं तुकडे. तर याला काय करू आपण, सर्वात प्रथम कट करून घेऊया बारीक बारीक पीस. असे पीस कट करतानाही काय करायचं, जे आपल्याला असं लॉंग लॉंग कट केलं त्याच्यामध्ये बघू शकता आपल्याला शिरा दिसतात, म्हणजे खाताना त्या काय होतात, दाताखाली येतात, राहिल्या जातात, तर त्या राहू नये यासाठी बघून घ्यायचं. आणि बारीक बारीक असं त्याचे आडवे उभे असे हे बघू शकता, ह्याच्यामध्ये बारीक बारीक अशा शिरा दिसतात ना, हे बघू शकता सोलल्यासारखं, हे बघा असं येतात ना, ह्या शिरा आहेत, शिरा दिसतात ना, ह्या बघू शकता, हे दातामध्ये अडकल्या जातात. तर त्या अडकू यासाठी काय करतं, कापताना हे आहे तर आडवे असं आडवं कापून घ्यायचं. हे बघ, हे उभं ठेवलं मी, याला आडवं कप करते, म्हणजे काय होणार, ह्याची पीस आहेत ते बारीक बारीक होणार आणि मग ते आपल्या दातामध्ये अडकले जाणार नाही. म्हणजे त्यातला आतला जो गर कापून जो राहील ते आपल्याला असं बारीक करून घ्यायचं सगळं. तर मी हे असं बारीक करून घेते, म्हणजे ही एक तुम्हाला ट्रिक्स देते की अद्रक कसं कट करायचं. आणि ओलं असेल कोवळं असेल तर हे पटकन कट होतं, नंतर मग कठीण दिसतं ते, आणि त्याच्यामध्ये जास्त हे पण नसतं, म्हणजे अशा शिरा नसतात. इथे मी बारीक बारीक पीस करून घेतले. आता काय करायचं, मिक्सरचं छोटंवालं भांडं असतं आपलं, जे आपण मसाला बनवतो ते वालं छोटंवालं भांडं, त्याच्यामध्ये हे घालून घेते सर्व. आणि आलेपाक वडी करताना हे 250 ग्रॅम अद्रकचे म्हणजे पीस आहेत मापाला, तर त्याच्यानुसार आपल्याला साखर आणि तूप किती घालायचं हेही आपण बघणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ पहा, रेसिपी मस्त अशी बनते.
इथे बघू शकता मस्त अशी ही आपली पेस्ट तयार झाली. पाणी घालावं लागलं नाही, अगदी त्याचंच पाणी झालं. हे बघू शकता काय मस्त स्मूथ अशी झाली. अशी पेस्ट करून घ्यायची म्हणजे काय होतं, कचकच लागत नाही. आता हे झालं आपलं. तर हे आपल्याला काय करायचं, मापून घ्यायचं. मी तुम्हाला हे मापून दाखवते किती आहे ते. इथे मी 1 कप घेतला, हा 250 ml चा कप आहे, सगळ्यात मोठा असतो तो वाला. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, हे काढून घ्यायचं पाक सगळं. आपल्याला अंदाज कळतो म्हणजे किती आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला साखरही घालायची आहे. हे बघू शकता अर्धी वाटी मिनिमम आहे, अर्ध्या वाटीला थोडंसं जादा आहे. हे काढते आता मी पूर्ण, मग दाखवते. हे बघू शकता अर्धी वाटी मिनिमम आहे हे. तर आपल्याला काय करायचं, 1 वाटी पूर्ण भरून आपल्याला साखर घ्यायची आहे. थोडंसं गोडाला, म्हणजे हे तिखट असतं त्यामुळं जर जुनाटवालं घेत असेल तर पूर्ण भरूनच साखर घ्या, तर थोडंसं म्हणजे तिखटाला थोडं कमी लागेल. आणि आपल्याला तूप किती घ्यायचं हेही तुम्हाला मी दाखवणार आहे. हे मी इथे काढून साईडला घेते आणि साखर तुम्हाला दाखवते. इथे मी फुल वाटी भरून साखर घेतली. आता आपल्याला आलेपाकवडी बनवायला घेऊया. इथे मी कढई ठेवली आणि सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तुम्ही तेलही वापरू शकता, तूप घालाल तर चांगलं. मी ते तूप घालते. आपला जो खायचा चमच असतो, पोहे खायचा चमच घरचा आपला डेलीवाला, त्या चमचने घालते 1. गॅस थोडा स्लो केलाय. 2, 3 आणि मोजून 4 चमच मी ते तूप घातले. म्हणजे 1 वाटी आपला मोठा चमच असेल त्या अंदाजे समजा 1 चमच मी ते घेतलेला आहे आणि छोटे 4 चमच असा अंदाज घेतला. तर आता हे आपल्याला काय, तूप आपलं थोडंसं गरम वितळले लगेच, तर आपण काय करायचं, हे याच्यामध्ये घालून घेऊया आणि हलवत राहायचं कंटिन्युअसली. गॅस थोडा स्लो करायचा, त्यातला कच्चापणा गेला पाहिजे अद्रकच्या पीसचा, आणि हलवत राहायचं असं. हे बघू शकता लगेच कमी आलं ना उडायचं पाणी. मी तरी अद्रक बारीक करताना पाण्याचा वापर केलेला नाहीये, ते पाणी अद्रकचा रस होता त्याचं होतं ते, त्यामुळे तुम्ही बोलाल पाणी वगैरे घातलं का, पाणी घालायचं नाही, विदाऊट पाणीच न घालता हे बारीक होतं मिक्सरला अगदी. आता त्याच्यामध्ये रसामध्ये पाणी असतंच ऑलरेडी अद्रकच्या ह्याच्यामध्ये, हे घालून घेतलं. आता हे बघू शकता उडायचं बंद झालंय. आता आपण याच्यामध्ये काय करते, साखर घालायची. तर मी ते 1 वाटी साखर घालते. साखर आणि ते घालून आपल्याला काय करायचं, हलवत राहायचं कंटिन्यूस. किती हलवायचं तेही तुम्हाला मी दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. मस्त अशी आलेपाकवडी आपली तयार होते. आता काय क्लायमेट चेंज झाले, थंडी वाढलेली आहे, तर मुलांना सर्दी, खोकला, कफ अगदी मोठ्यांना सुद्धा होतो. तर तुम्ही डॉक्टरकडे जातात, औषधं खाता, त्यापेक्षा बेस्ट घरच्या घरी हा तुम्ही आलेपाक वडीचा तुकडा खाल्ला ना दिवसभरात एक, तरी तुम्हाला खूप सारा म्हणजे आराम पडतो आणि सर्दी खोकला कफापासून आपल्याला आराम मिळतो. तर हे बघू शकता लगेच कलर चेंज झालाय साखर घातल्यामुळे. बघू शकता हे असं हलवत राहायचं आपल्याला.
इथे पाहू शकता हे मस्त असं घट्ट होत चाललंय आणि किती घट्टसर व्हायला थोडंसं रवाळसर असा म्हणजे गोळा तयार होता आला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे घट्ट करून घ्यायचंय. हे बघू शकता अशा प्रकारे ते परफेक्ट बनतंय. म्हणजे कलरही बघू शकता काय मस्त असा आलाय, सुंदर असा आपला आलेपाक वडी तयार होणार आहे. तर अगदी 5 ते 7 मिनिटं अजून याला लागतील याला बनायला. बघू शकता हे घट्ट झाले आणि साईडनं चिटकतही नाही आहे, तर सुटून जात आहे. अशाच प्रकारे हे बनलं गेलं पाहिजे. थोडंसं रवाळसर झालं तर आपण बंद करायचं. गॅस मिनिमम ह्याच्यावरती ठेवला, एकदम स्लोमध्ये घट्ट केलं, पूर्ण असं वाढवलेलं नाहीये. बघू शकता इथे पाहू शकता मी आता हे फिरवते गोलगोल, तर हे ते सोबत सोबत फिरतंय, म्हणजे हे आपलं घट्ट झालंय आणि आपल्याला पाकाची वडी बनवण्यासाठी अगदी परफेक्ट झालेलं आहे. बघू शकता हे असं जमा होतंय ना, तर याचा अर्थ आपले हे पाकाची वडी बनवण्यासाठी अगदी तयार झाले. हे बघू शकता एका जागेवर जमा होतंय ना, असं जमा झालं पाहिजे. म्हणजे हे जमा झालं की अगदी परफेक्ट. आणि अगदी हे बनवल्यानंतर आता गॅस बंद करायचा, झटपट तयारी करायची आता हे थापायलासाठी. मी ते केक टीन घेतलाय, तुम्ही आपलं ताट वगैरे असंही काहीतरी घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी बटर पेपर घातलाय, तूप लावून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे काय करायचं, ओतून घ्यायचंय. मिश्रण आहे ते आपल्या ह्याच्यामध्ये पटकन घालायचं, म्हणजे थंड होतंय ना, थंड होलं की लगेच ते घट्ट होतं. यासाठी काय करायचं, पटकन घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये. मी ह्याच्यामध्ये हे घालून ते बघू शकता, हे मी इथे घालून घेतलेलं आहे आणि मस्त असं केकच्या टीनमध्ये, तुम्ही ताटामध्येही घालू शकता. सर्दी खोकला कफसाठी मस्त अशी आपली ही पाकाची वडी, आले पाकवडी मस्त अशी लागते, खूप सुंदर लागते, सगळ्यांना आवडणार आहे आणि खूप हेल्दी आहे. तर सर्दीचा आता सीझन आहे तर तुम्ही नक्की बनवा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगा. आणि आता काय करायचं, थोडं हे थंड झालं की लगेच आपल्याला याचे जेवढ्या पाकाच्या वड्या पाहिजे तसं आपण पाडून घ्यायच्या. मी काय करते, ह्याला वडीला असे लाईन्स पाडून घेते, म्हणजे काय होईल नंतर मग एकदम घट्ट होईल हे आणि परत मग निघणार नाही, म्हणजे पडायला सोपं पडतं जरा थोडेसे ओलसर असतं तरच. असं करून घ्यायचं, लाईन्स पाडून घ्यायच्या अशा. बघू शकता पटकन पडतात ह्या अशा लाईन्स. हे बघू शकता काय मस्त दिसतंय. हे आपण नंतर काढून घेऊया, थोडं थंड करायला ठेवूया अजून. बघू शकता आले पाकवडी आपली तयार झाली मस्त अशी. हे बघू शकता दोन्ही साईड, एक साईडनं थोडी सुकले आणि इकडे बघू शकता वरून साईड, वरच्या साईडवर काय मस्त सुकून गेले आणि एवढीच मस्त लागते टेस्टी. थोडासा छोटासा पीस खाऊन बघितला मी, एवढा सुंदर जबरदस्त झालाय. काढताना काप थोडे ओलसर होते, काढल्यानंतर ते एकदम सुके सुके झालेत. अशा प्रकारे आलेपाक वडी आपली तयार झाले. सर्दी खोकला कफ काही असेल तर तुम्ही पटकन यातलं.